कोकिळा पक्षी मस्त गीत गात होती, गेली पण उडून. काय रे, काय करतो? झालं का सगळं?
काय नाही.
आज गाडी कसं काय लेट यायला लागली?
काय माहिती त्या गाडीचं काय बिघडले. काल आम्हाला लय उशीर झाला.
बिघडलंय काय? येते का नाही मग आता? आणि गाडीला उशीर झालाय तर इकडं अभ्यास चालू आहे का? का अभ्यास कंप्लीट नाही तुझा?
राहिलाय थोडं.
थोडा राहिलाय. बरं बरं, उरकून बसले ती. मग काय,
काय ना.
तुझा झाला का अभ्यास? झाले आमची पण सगळी कामं झाली, स्वयंपाक झाला, गुरांची शेण झाडलोट झाली, धार काढून झाली. आता ह्यांना वैरण ठेवायची आणि मग पुन्हा बाकीची कामं बघायची. पावणे आठ वाजलेत. दिवस चांगलाच वरी आलाय. अरे शाळेत जायचंय, कपडे घाण होते नी.
नाही ते नाही
आ काय नाही ती सगळं तुझंच खरं का?
अगं नाही तू
काय वरी
ते बल्बातलं सगळं टुकरून टुकरून काढलं.
काय?
बल्ब सगळं फुटलं.
हं फुटला कसं काय?
आतमधनं बघ किती आतमधले लाईट असते त्या, त्याला कोणी टोकरलंय बघ, तिथं टोकरलंय, फुटलाय बल्ब.
हं जाऊ दे, नवीन आणू. मस्त आहे वातावरण सकाळ सकाळ आणि पाऊस पडून गेलाय, थोडं हिरवळ वाढलंय, त्यामुळे मनाला शांत वाटायला लागलंय जरा.
अगं आई, पहिला पाऊस पडला की लगेच एवढी एवढी लगेच लगेचच ग लगेच एवढी एवढं उगवून आलं.
पावसाळ्यातला पाऊस पडला की लगेच उगवून येतं गावात.
आणि असं उन्हाळ्यात पाऊस पडला तर
उन्हाळ्यात पडला तर बघ तू लगे येतं का गावात? नाही येत लगेच.
कसं कसं
काय माहिती मला, निसर्गाची देण आहे ती. गाईला इथं बांधलंय खाईल म्हणून, इथं जरा गवत आलंय तर खाती का बघ की. बापूकडेच बघत बसली ती, म्हणते टाक वैरण टाक वैरण.
काय वैरण टाकायची गरज नसेल.
का बरं
ते हाय म्हणलं
नाही चराय सोडते पण पोट नाही ती भरत त्यांना.
चरायला सुटते ना तू.
सकाळ संध्याकाळ ठेवावं लागते एक एक कॅरेट.
कॅरेट ठेवतोच की आपण संध्याकाळी कॅरेट ठेवतो, सकाळी ठेवते
मग मग तुला काय माहीतच नाही आरोप.
ती ही वाढलेलं.
ठेवते की वाळ्याला कॅरेट, कडब्याची कुठे ठेवते की संध्याकाळी मग कोणाची ठेवते.
ते अगं मला वाटलं ते वैरण बी टाकते तू ती विचार.
नाही नाही, पेंडी दुपारी टाकायची बंद केली आता. चराय सोडती रे, पेंडी टाकायची बंद केली.
हम्म. आता एक दोन
गाडी कसं काय नाही, फोन करून बघ, ड्रायव्हर मामाने फोन कर.
मस्तपैकी ऊन पडलं होतं आणि आता एक पाच मिनिटासाठी घरात गेलते आणि एवढं वातावरण पाच मिनिटात बदललं आणि पाऊस चालू झाला. गाई पाण्याला आणून बांधल्या होत्या पाणी पाजून. अं, म्हणलं अजून त्यांना नेऊन बांधावं आणि एक पाणी पिऊन मी पाचच मिनिटं बसले घरात, तोपर्यंत पाऊस चालू झाला. बरं झालं आपलं जी पेरलंय त्याला सडाका झाला, चांगलं पीक येईल आता. आणि जरा वल्यात पेरलं होतं त्यामुळे रान तुडवा झालता. आता ते पाऊस झाल्यामुळं हलकं पडेल, पण अजून थोडा यायला पाहिजे, म्हणजे त्याचा फायदा अजून चांगला होईल.
तू नाही आणलं?
काय कोणी आणलं असेल ओळख बरं?
तू नाही आणलं? मामा
कुठला
मामा लय येतो, कुठला आलं
कुठला आला असेल?
सांग.
नानी आली ती, नानी, राहुल मामा.
राहुल मामा आलता होय.
हा डाळिंब आणल्या ती. बाई कुठे गेली? बाई तुझ्यासाठी डाळिंब आणली ती बघ, तुला आवडत होती ना?
आणि सुरड कली येते पायापासून.
माझ्यापाशी आहे का? तिकडली घेऊ उचलून गाणं आहे. काय खायचं आधी तुला? फरसाना आहे का नाही? डाळिंब खावं. हा
फार सांग.
नुसतं चटक्याचं पाहिजे खायला. जेवण कर, चपाती भाजी आहे, गवारीची शेंगा आणि चपाती.
जा, माझी पण नाही संपली, माझी पण नाही संपली.
नाही संपली का?
लंच ब्रेकच नव्हता पुरला.
ब्रेक पुरला नाही तुला? आणि एवढा उशीर लागतो का जेवायला?
मग काय, हात धुवावं लागतं की तीन मजली खाली उतरून हात धुवायला जावं लागतं.
बर चालतंय, घे खाऊन.
माझं खरंच पाय दुखायला लागला.
फोन आला कुठे फोन? थांब की.
आहे आहे, अगं चालू कर.
काय झालं?
आहे अगं माझं इथलं दुखायला लागलो. अगं काय करू, अगं टाक उडी मारली.
हस नको.
अगे तिने काय केलं, बापाच्या अंगावरच उडी मारली. बापाला आरडायचं बी कळायला. गमतच गेली त्या खारुताईने घरात शिरून.
आजीला
आजी मग धाडच आहे आजीमध्ये, आजी निघाली बाहेर आणि ती टणकणी अंगावर उडी मारायची.
आजीन काढली.
बापाच्या पाठीवर पाठीवर बसली होती.
अगं दोनदा मी दोनदा माझ्या पाठीवर बसलेली, पायाला लागून तिकडे गेली खाली.
अरे बापू, पण इतकं भ्यायचं नसतं. अं, चांगली गंमत झाली होती.
ते लावलं का त्याच्यात फिरल्यावर निघली नसती म्हणून ते लावलं.
हा?
आणि लगेच असं केलं की आली बाहेर पळत.
सगळी दारं लावून घेतली.
हम्म मग दुसऱ्या घरात गेल्यावर परत ती
अगं अगं गेलं झाल्यावर काय समजत?
पाठीवर फिरल्यावर मऊ मऊ वाटलं असं.
मग काय
पण कुत्र्याने किती लगम केली.
अरे पाऊस किती झाला बघ.
अगं फोन आला म्हणते, शिपशिप झाली.
नाही फोन आला ग.
अगं फोन आला तर मी आता ऐकत होते, खरं तुझ्या ह्याच्यात ऐकून आलं मला.
मग आपण कडी लावून ठेवलंय मोबाईल आतमध्ये.
बाहेर बघ कोण आलं.
बघ बापू, बघ रे बापू.
गेल्या घरात गेले म्हणजे दुसरीकडे कोणात.
गेली, निघली का बाहेर पण ती?
निघली निघली.
यायची परत बाहेर
कुत्र्याने धरलेली मी बघितली.
बाई तर आमची एका खोलीत दार लावून बसली होती.
अगं ते कुत्र्याने धरलेली मी बघितली इथं.
नाही धरली, गवली नाही, ती पळून गेली, पळून गेली.
गवली नाही ती पळून गेली.
तोंडात निसटून गेली काय?
हो हो हा
बाहेर आली, इकडे आली काय खेळत ना?
हा बाहेर आली. हा हॉलमधनं बाहेर आली.
मी तर अशी बापेवर उडी मारलेली बघितली, त्याला दरवाजा बंद.
बाई फाटक दिसली नाही तर बायच्या अंगावरच होती बघ बाई.
अगं ती तिकडून आली का बाथरूम मधनं, ती बादली शिरली काय की मला वाटलं.
बाय.
मी बादली बघितली तवर इकडं दिसत.
हा.
अगं ती कडून माझ्याच माग का लागलेली काय की?
अगं तीनदा त्याच्या पाठीवर तिने उडी मारली, बापू लय भ्याला परत.
तिला पण हे वाटलं रे बापू तुझ्या बेडपाशी. म्हणजे राडा आवरला काय बघा जावा आज. करत आहे.
करत आहे मात्र लय गंमत.
हे दरवाजातून घुसली बघितलं, आपण तिकडे होती.
दरवाजातून आली असेल का त्या मागं पळाला असेल.
गटर लय पकडते इकडून तिकडे तास सापडत.
हम्म ताणते ताणते.
अगं त्याला कस काय गवली नाही काय की? पहिले तोंडात धरली त्याने पटकन दिसली ती शिपूट धरली असेल, शिपूट बार बार.
नाही काहीच नाही धरलं.
अरे आपण खरंच आले इतकं भेटतोय की मग आलेली नाणी होती का काय?
मी बघितलं शेवटपर्यंत बघितलं मी.
तिनं असं रानात गेली आणि काय सरपण गहना म्हणून काशाला मोठ्या मोठ्या होत्या.
हा पहिलं सरपणाची लय कमतरता आणि त्यात साप लय मोठा घेऊन आलती डोक्यावर.
मग तिनं काशा आणल्या इचून, म्हणली आता जाऊ दे उद्याच्याला उद्याच्याला म्हणली काहीतरी काय सरपण गहून आहे म्हणली, काशाच आणले त्या म्हणली. आता मी म्हणलं नाणे कशाला घेऊन आली ग? म्हणले काय नाही म्हणले सरपण गहून आज काशाच आणले त्या मोठ्या मोठ्या त्या म्हणले खोडक्यासारख्या. बरं म्हणलं, टाकल्या चुली मोर तिनं. मग आपली बसली, संध्याकाळी झोपली, सकाळी उठली पाणी ठेवायसाठी चूल पेटवाय गेली. घेते काशाची बचक त्याच्या खाली बिटुळ मिटुळ. अगं म्हणले पार्वती पळ. नाही म्हणलं का ग? म्हणले अगं काशात काहीतरी आले, तुला कालच सांगितलं म्हणलं काशा घेऊ नको तर घेतल्या. साफाय असं मला बी वाटलं नाही,
काशा काशा कसल्या?
काशा म्हणजे हरायचं वाळलेलं बुडक.
पण ते इच होती त्यात गोमी असते त्यामुळे मला भ्या वाटलं. घेऊ नको म्हणताना तिनं आणलं सरपण नाही म्हणून वैता वैता. तिला बापू मदत बी करत नव्हतं सरपणाची.
कवा कशी करायची बापू लोकांच्यात कामाला जायचं.
आणि मला ताते आणून द्यायचं सरपण, त्यामुळे नाण्याची लय आपदा असायची सरपणाची पहिली. मग ती त्याच्यावर साप दिसला पळत आली बाहेर.
कामाला जायचो आहे.
पळत आले तरी इलाज नाही, काय करायचं म्हणलं आता चल दोघी जण बघायचं. मग तिनंच मारला. इतकी धट आहे नाणी, चांगली आहे.
हम्म नानी नानी एखाद्याला गाडून येईल की.
हम्म मग आता मला पळत येऊन तर काय उपयोग झाला का, आता तोच मारणार आहे, मी तर भ्याकाड असली आणि धट तोच आहे म्हणलं. मग तिनंच मारला. मग असे खरं आहे ते गलगोळीला धरून फेकून दिली असती.
परिस्थितीने तिला धट केलं का आई? होय आई,
खरं ते का मी हात लावला की तिला.
हा
परिस्थितीने धट केलं.
हम्म
अगं तुम्ही धरली होती पण का भेट होता आता?
हात लावला.
धरलेली की
नाणीला आता
अगं ते अगं एकदा काय होतं, असं धरलं का ना काय करत नाही त्या घरात ते घर
लहानपणी. हा उड्या मारते त्या
अगं बारक्यापणी आहे
घाबरून घाबरून
अंगावर.
आहे आहे.
एवढ्या कसं कसं तरी होत म्हणले.
अगं बारक्यापणी माणूस काय करेल ते सांगू शकतो. ते बारक्यापणाचं बारक्यापणी ग, आता मोठं झालं समजायला काय.
आई कशाची पिल्लं अशी धरली होती का आम्ही टिटवीची ना?
हम्म.
टिटवीची टिटवीची.
अगं आहे, तुला एक जोक सांगतो.
हा.
ते सरांचं नाव घेत नाही. हं, ती सर सर बसलेलं, त्यांची आई म्हणली म्हणजे आलती आणि त्यांच्या इळ असते का इळी, त्यातनं एक खिळा वरी निघलेला.
हम्म.
हा, एक खिळा वरी निघलेला.
हा.
तेव्हा काय झालं,
इकडे बस मध्ये दिसतोय तू नीट.
अं, ते सरांनी त्या ह्याच्या त्या- त्यांच्या आईला विचारलं की ही खिळा कशाला वरी आलाय.
हम्म.
ती आई म्हणल्या, घाल माझ्या डोक्यात. हाय तसं उचललं, ती खट्ट दिसणे घातलं डोक्यात बारक्यापणी.
हा हा.
तो हॉस्पिटल मध्ये नेलं, सगळं रगत भ- भरलेलं. अं, घेतलं ती काय घेतलं बारकपणी काय काय माणूस करेल ती सांगू शकत नाही. काय घेतलं हाय तर त्या ऐ, मारला.
मग
काय मग मग पाच सहा महिने सर म्हणलं मला सुद्धा आठवत नव्हतं इतक्या बारकपणीचं.
पण काय झालं?
आता पाच सहा महिन्यापूर्वी आईने सांगितलं त्यांना तुमच्या.
हा, असं झालं व्हय.
हं,
लहानपणीच.
लहानपणी अशीच करते लेकरं.
हं.
बरोबर आहे.
आज खारुताई मजा केली घरात येऊन.
अगं मागच्या गेल्या वर्षी उंदराने केलती. गेल्याच वर्षी का रे बाबू?
हो.
बाया कधी गेलती?
ती स्लापवर झाडावर झाड इकडे वाढलं होतं झाडावर का बांबू होता बघ ते, त्यावर गेलं.
खडा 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 खडा. अगं रात्रीच्याला उठलं की खडा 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 खडबड खडबड. अगं माझ्या तर बेडमध्ये शिरल्याला.
उंदीर
अ.
आपण सगळं घर खाली केलं.
घर खाली केलत का नाही बाई उंदराने?
पण नाही, परत आपण ती हिरला जायला लागलं की.
मग आपल्याला लय घर येते म्हणे, आपण असं तसं पळालो का नाही आता? तुझी आई बारकी होती तेव्हा कोट्यात घरपड आले, आम्हाला एवढे घरच नव्हती पळा, एकच घर कुठं पळायचो आम्ही, सरळ बाहेर आलो.
अगं आई, आपल्या त्या ती विहीर आहे का चुली
घोरपड आली ती.
हा मग
हा,
तिकडची, तिथं घोरपड आहे.
घरात
म्हणजे गेल्या वर्षीपासून मला दोनदा दिसली बघ, ह्या वर्षी नाही दिसली.
आम्ही पण त्या दिवशी बघितली की गुरं नेमकी तालीवर बांधली होती, पाऊस झालता त्या दिवशी.
तिथे एक पाईप असा एवढा मोठा पाईप आहे, दोनदा तर मला त्या पाईपातनं जाताना दिसली बघ.
हम्म. हम्म. हाय मोठे आहे घोरपड.
कुठलं
आपण जात होतो तशी.
आणि गेल्या वर्षी आपल्या खिडकीत नव्हती का? रोज यायची की बेडरूमच्या खिडकीवर.
ती एवढी बारकी होती अशी.
पिल्लू होतं मोठं झालं अगं परत परत परत.
आणि त्या दिवशी एवढं एवढं पिल्लू कसं होतं ते वटवाघळाचं
वट वागलंच होती ती,
हम्म
हम्म
एवढंच
तू नाही
मोठं.
होतं, काळं असं
बघितलं.
चाललं असेल कुठं तरी रे कोण नेऊन ती सोडलं असेल वटवागळाने,
तरपडत तरपडत तिथं आलतं इथं.
हम्म.
जाताना पडलं असेल तोंडात.
पण लय बारकी पिल्लू होती एवढं.
कपडे घाण झाले का? का खारुताईने काम केलं?
काय
काय पण बोलती
खारुताईने काम केलं.
आंबा खाताने पडलंय, टिपकं पडलं
आंबा.
मग काय एवढा बघतोय?
आंब्याचं. खरं तर हागली नसते अंगावर, कारण तिला पळायचं कळना, ती कशी हागन.
नाही बघ.
ती बेली होती पण जबर ती मी दरवाजा असा बंद केला,
हम्म बेली.
मला वाटतं हे तर मुतली बघ खरंच आहे.
तिने अशीच उडी मारली होती.
हा नाही, त्याने गाठ्याने धरताना गाठ्याची लाळ पडली.
नाही नाही, काय नाही केलं ती.
नाही गट्याची लाल पडते असली टप असले काय काय दिसले की टपाक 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 लाल पडते गट्याची.
हम्म खरं ताईनं काहीच केलं नाही.
त्याला भाकरी तर दिली का त्याला?
गट्या धरायला गेल्या का ती पळून गेलं र. खरं ताई कळवून झाडावर गेली, मग ती कशी झाडापाशी बसलं.
नाही, ते दरवाजाच्या आड घुसली लगेचच.
तिला आता लय दिवस आठवण होईल की आपण घरात नको आता जायला, दोघांच्या तावडीतनं वाचलो, आधी बापूच्या आणि पुन्हा गट्ट्याच्या.
नाही, गटाच तिला ताणच होता. आम्ही आलतो का तेव्हा गटाच तिथं करत होती.
ए मी तिच्या तावडीत वाचलो, ते काय माझ्या तावडीत वाचली.
तिला काय केलं नसतं तुला,
अरे बापू, खारुताई काय नसती करत
अगं काय नाही करत, पण मला लय भीती वाटते.
तुला भीती वाटते पण
तिने.
ते वरण लय मोमो असे हात लावून बघितलं मी.
नाही.
भंग असे असं फार हाय माहिती ते
हा. फोटो आहेत की तुमचं खारुताईला काढलेला? कुठे ठेवल्यात काय माहिती आता?
हाय तर बघितलं तुम्ही.
काय अगं त्या अंगावर आले म्हणजे काय कर बम.
कॉम्प्युटरमध्ये आहेत का? आहेत ना.
माझ्या मामाच्या अंगाखाली मामा बारका असताना साप होता की
मामा साप मारलेला ना शाळेत?
शाळेत नाही.
बारका होता तेव्हा लई आडा, आता नाही मारत साप मारत
मामा लय मामा लय लहान होता र, बाल्यापेक्षा सुद्धा लय लहान होता तेव्हा आम्ही.
हम्म, हम्म. अयो.
नाही, वर्षाचा सुद्धा नसल.
हा तेव्हा आम्ही झोपलो होतो असंच.
हम्म,
मग ते पाऊस पडल्यावर असं कोट्यामध्ये ते आला साप. मामा आणि मी झोपलो तसं बारीक होता ना मामा, लहान लय.
हम्म,
असं मोरे घेऊन मामाला मी झोपलेले, तर असं अंगाखाली आळ करून साप झोपलेला होता.
हम्म,
गार लागलं, मग उठून बसली तर ती अशी फडी काढली, मागं चढलं, डोक्यात चढलं माझ्या.
हम्म,
असं केलं मी. मी मस्त बेकाड बिनकुळीला सुद्धा भीती, मी म्हणत नाही धट आहे, पण अचानक आल्या इलाजच काय करायचं.
अंगापासून झाडायचा प्रयत्न करतोच.
हा आता काय वाचलं तर वाचलं, नाही तर गेलं तर गेलं असं वाटलंच होतं, कारण ती डोक्यात चढलं होतं ना.
हा,
पण असं करून गेलं, खाली पडलं. मग तुझ्या आईला घेतलं एका हाताने, बापाने उचलून तिच्या, आणि नानाला मी घेतलं उचलून.
हम्म, हम्म.
आणि घर केवढं होतं काय, चार बाय चारचं असल्यावानीच होतं की.
एवढ्याच घरात एवढंच घर छोटं, कसं पळायचं. मग त्यांनी काय केलं, दारावर अशी एक फळी होती, त्यावर पोरं होती.
ए हॉलमध्ये हॉलिवूडच असेल हॉल आणि
हे एवढं एवढं मारलं त्याला मळ्यात पहिलं
नाही, मळ्यात मळ्यात मळ्यात. पहिलं आम्ही मळ्यात होतो, पहिले गावकरी मळ्यात राहायला होते.
गावा शेजारी जवळ.
मला आठवत नाही तिथलं, पण तिथं होतो पहिलं.
हम्म.
मला नाही माहित.
मारले मग ती साप.
तुम्हाला माहित मळच माहित नाही.
मग सकाळी त्याने बाहेर फेकला. आणि ती राम मामा भाव आहे का ते आहे का मामा, मोठा मामा सगळ्यात,
हम्म, हम्म.
भाऊ मामा
भाऊ मामा.
हा मग
मग त्या मामाने काय केलं, सकाळच्या पारी असा साप उभा केला पायापाशी, अंगठ्यापाशी, असं डोक्यापासून उंचीला केवढा आहे ते बघितला. आणि मग म्हणला हे तुझ्या एवढाच मामा असेल. म्हणला केवढा साप आहे मोठा बघ.
नववी दहावीला शाळेला होता.
हम्म एवढाच होता.
मारलेला का कसा
हा
हम्म.
मारलेला?
मारलेला बघितला सकाळ मामाने ते.
हा हा दादाने तसंच केलं ना ग.
मग सगळ्यात मोठा ती होता ना पहिल्या घरात. म्हणलं एवढा मोठा साप होता तात्या घरात. म्हणलं हा. मग पुन्हा ते मामाने बघितल्यावर साप किती उंची आहे, लांब का किती आहे म्हणल्यावर मी भिलेलं आहे पुन्हा मारलेल्या सापाला. आधी काय अंधारात कळलं नाही कसा आहे कसा नाही ते. मग त्या मामाने बघितल्यावर भिली मी लय.
आमच्या इथं आई पावसाळ्यात मागे शेडमध्ये नाही का असंच एक साप आला होता, बारकुळच होता ते. बाप्याचा दरवाजा बंद करायला गेला
दरवाजा हिरवा हिरवा.
हिरवा होता की, पण ती हिरवा होता.
हा मी तर कडे उघडायला गेलो तो साप आला, चावायला
आणि आता आतापर्यंत
आणि नेमकं आई
लागलो तो माग हात केला त्यानं.
हो बापू आता सुद्धा मामाचे मामा गाडीवर जायचा,
नेमकं आपल्या ते त्या टायमाला रिसस सापावर चालला होता, कुठला साप विषारी, आणि डिस्कशन तेच आला साप.
हं?
भाऊ मामा गाडीवर जायचा.
हम्म,
मग ती छोटी छोटी दोन पोरं त्याची होती, आविष काय ती वैष्णव आणि वैभव.
हम्म. हम्म, वैष्णव आणि वैभव.
आणि मग त्या घरात का नाही पत्र्याच्या थोडं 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 साप असं बारकं बारकं दिसायचं. दोन चार बाऱ्या दिसलं काय, दोन चार बाऱ्या दिसलं की यायची पळत ती मामी मोठी.
आपल्या घरात तर किती दिसलं.
अहो कोण आहे का घरी तात्या, तेव्हा का तिथं साप दिसतोय बरं का. हे म्हणलं दिसतो का, होय दिसतोय. मग पळत जाऊन त्याला असं उकरून काढायचं. कुणाच्यात बी काय होते लगेच पळते ते दना दना एकामेकाच्यात, थांबतच नाही.
आमच्या इथं मरून पडले तरी म्हणते का <laughs> बघायची नाही ते.
सगळे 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 पळते तिथं वेगळंच आहे बाबा.
आमच्या इथं मरून पडल्या दहा दिवसानं झालं बाई सगळं त्यांचं.
आई खरी परिस्थिती आहे, खरी
नाही खरंच की ग,
माहितच नाही आम्हाला.
परिस्थिती
एवढं जरी काय झालं बरं का तर
नाही, ही तर खरं परिस्थिती तशी.
अगं आजी झालं बी एकदा दहा दिवस किती नववा का आठवा दिवस होता आणि परत कुणाच तरी काहीतरी सण होता त्या टायमाला का नाही ग, दोन वर्षापूर्वीच दोन का तीन वर्षापूर्वीच सण होता आणि तुम्ही तुमचा तुम्हाला सुद्धा काय आम्हाला तर माहित नाही.
हो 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 शेजारची माणसं
अगं
आई म्हणलं
म्हणते ती,
आम्हाला माहित नाही होय अगं तिकडं.
तास दोन तास माहित नाही आम्हाला, पुरणपोळी खाऊन पिऊन झाल्यावर सांगा अजून.
होय अगं.
आमच्यात एवढा मोठा लोकऱ्या समाज आहे तरी खाल्लाकडच्या घाटण्याच्या रोडला काय झालं तर व वरल्याकड उजनी शिवाला लगे एका मिनिटात कळतं.
हम्म.
मग घरातलं तर आमच्या चारीचा दे सोडून, म्हणजे गावातल्या सगळ्या लगेच कळतंय, घरातलं तर सोडून घरात तर एका घरात काय झालं तर दुसऱ्या घरातले काटामुंडा तर गात यासारखी झाली ती पळत सुटते ती एकामेकाच्या घरी.
हम्म.
असं नाही की त्याचं काय का होईना आणि परत जायला येईल असं कवाच नाही.
हिथं तसं नाही. बरं जाऊ दे, चल, लय विषय मोठा झाला आपला, बास आता चला आता गुरांचं बघू, काहीतरी खायला ठेवू.
मग नानीला आठ दिवस झाले यायचं यायचं म्हणलं तर तिला काय मेळ लागणार, तर आलीच पळत.
पाऊस इतका आला की रान पण भिजलं नाही. <laughs> होय आई, पाऊस इतका आला की रान पण भिजलं नाही.
मोठा झाला.
हम्म, मोठा लय मोठा झाला.
लय मोठा झाला, लय पूर आला, वाहून गेली
कशाला
त्याने काय केलं, फक्त
माणसं.
कशाला?
दोन वाळलं होतं ते टिपकं टिपक्याने ओलं करायसाठी आलता, जास्त आलाच नाही.
हा? अरे अगं ब्रेक न्यूज काय, कितीतरी माणसं वाहून गेली, लय माणसं वाहून गेली.
हा होतंय की जिकडे व्हायचं तिकडे रे.
झाले आपल्या इथे झालंय अगं तुला माहित नाही, आपल्या इथे
पाऊस यावा लय कडकडून बरं का
बरं जाऊ दे चल.
झालं.
बापू, पाऊस यावा लय कडकडून बाबा, कडकडल्यावर मला लय भ्या वाटतंय.
मला सुद्धा लय भीती वाटतं अगं इजा कडकडा
त्या दिवशी आपल्या इथंच वीज पडली.
बेंदर
हम्म भ्या वाटतं लय कडकडल्यावर.
बेंदत पडली असेल. सगळीकडे बऱ्याच विजानी वाऱ्याने घटना घडायला लागल्यात. आबाळ आलंय पावसाचं, हाय काळं कुळकुळीत असं. आणि गट्टे अजून बी खारुताईच्या मागं शोधात पडले, पण ती वरी झाडावर जाऊन बसली असेल कुठतरी, तुला सापडणार आहे.
काय ती बिली असेल.
नाणी आल्यापासून म्हणायची, अगं त्याचं तोंड लय मोठं आहे, अगं त्याचं तोंड लय मोठं आहे म्हणायची.